नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गुढीपाडव्यानिमित्त महिला सुरक्षा पंधरा फुटी गुढी उभारण्यात आली. पाचशे साखरगाठीद्वारे ही गुढी सजावट करण्यात आली होती. यावेळी कॅबिनेट मंत्री अतुल सावे, आमदार संजय केणेकर उपस्थित होते. यावेळी अकरा महिलांना लकी ड्रॉद्वारे साड्या देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजक अलका कोरडे व विलास कोरडे हेही देखील उपस्थित होते.
मागच्या वर्षी आपण मतदानाची मतदानाची गुढी जी केली होती त्याला जनजागृतीला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला आणि तिसऱ्यांदा सगळ्यांच्या आनंदात भर घालत मंत्रिपदावर सरांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. तर जोरदार टाळ्या त्यांच्या झाल्या पाहिजे. यासोबत आत्ताच नवनिर्वाचित झालेले सगळ्यांचे लाडके असे सन्मान पहिला आहे आणि त्यांच्या हस्ते पहिली चिठ्ठी निघत आहे. तिच्या निघाल्या त्यातली एक चिठ्ठी आपण घेणार आहोत आणि नाव जाहीर करते मी, दीपा योगेश जुनागडे यांना पहिलं पहिलं बक्षीस आजचं मिळेल झालं पाहिजे. यासाठी कटाक्षाने त्यांचा निर्णय सगळ्यांना काय असतो आदेश असतो असं म्हणतात. तर छान असा आणखी बक्षीस मिळालं. योगिताजी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या गुढीपाडवा, या गुढीपाडव्याचं मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर या हिंदू पर्वातलं हे नववर्ष सुरू झालं, मराठी नववर्ष हे आपण साजरं करतो आणि उद्या मराठी पंचांगानुसार हे नवीन वर्ष आहे आणि त्या नवीन वर्षाच्या सर्व छत्रपती संभाजीनगरमधल्या जनमानसाला भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री म्हणून, आमदार म्हणून मी शुभेच्छा देतो.
गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला आमचे मित्र विलास कोरडेजी आणि कोरडे वहिनी दोघं मिळून दरवर्षी कुठली ना कुठली नवीन संकल्पना घेऊन एक काहीतरी आगळा वेगळा निराळा कार्यक्रम करतात. तसेच आमच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले माझे विधिमंडळाचे सहकारी व आता त्यांनी सांगितलं तसं तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारे सहकारी संजय भाऊ केणेकरजी, तसेच उपस्थित विलास कोरडेजी आणि थोरातजी.
एक आनंदाचा खूप मोठा सण महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी. इथूनच नववर्ष सुरू होतं आणि नववर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेली पंधरा वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठान नवीन नवीन गुढ्या उभारतं आणि त्यातून सामाजिक लोकोपयोगी संदेश देत असतो. एकावन्न फूट गुढी, सर्व धर्मा गुढी, तिरंगा गुढी, या सर्व गुढ्या आत्तापर्यंत आम्ही केलेल्या आहेत. आणि आजची ही गुढी आहे महिला सुरक्षा. महिलावर जे अत्याचार होत आहेत त्या कमीत कमी व्हाव्या आणि त्यांना कडक शिक्षा भे भेटावी त्या नराधमांना, म्हणून ही त्यांना सुरक्षा देते गुढी आणि ही आशीर्वाद देईल प्रत्येक महिलांना, प्रत्येक मुलींना आणि या अत्याचारापासून दूर ठेवते. आज माननीय नामदार अतुलजी सावे मंत्री महोदय आणि संजयजी केणेकर नवनिर्वाचित आमदार हेही इथं आले होते आणि त्यांच्या शुभ हस्तेच आम्ही त्यांना चांगले गिफ्ट पण दिलेले आहे. सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी आम्ही सगळ्यांना साखरगाठी पण दिलेल्या आहेत आणि सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर पुन्हा एकदा कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या.
अ, जय महाराष्ट्र. आज अ, माननीय अ, विलास सर अ, हे जे काही कुलस्वामिनी प्रतिष्ठान या माध्यमातून जे काही उपक्रम राबवत अ, आलेत किंवा राबवत आहेत हे खूप बेस्ट आहे आणि खूप म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे आणि हे कोणीच म्हणजे करत नाही सहसा. खूप काही एन जी ओज आहेत, खूप काही संस्था आहेत, परंतु एवढी काही धाडस कोणी करत नाही, कारण आपली संस्कृती जपून ठेवणं आणि ही ती अस्तित्वात आणणं हे त्यांनी खूप छान अ, राबवत आले आतापर्यंत आणि त्यांना खरंच मी तर म्हणते एक सल्यूट आहे आणि खूप बेस्ट काम त्यांचं आहे. आणि प्रत्येक वेळी म- ते मान सन्मान देतात, लहान म- असो मोठे असो, प्रत्येकाला ते अ, अत्याचार कुणावर होऊ नये यासाठी त्यांचा उपक्रम अ, ह्या सणाच्या माध्यमातून असेल, कुठल्यातरी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते खूप छान पद्धतीने हे राबवत आले आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. बेस्ट.
आपलं नाव?
शीतल जीवनसिंग राजपूत. मी वैजापूरहून आली आहे. माझी पण अमय रुद्र बहुउद्देशीय सेवा आहे, अ, संस्था आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे आणि मी वीक वनवर काम करते. Thank you. जय महाराष्ट्र. आज अ, माननीय अ, विलास सर अ, हे जे काही कुलस्वामिनी प्रतिष्ठान या माध्यमातून जे काही उपक्रम राबवत अ, आलेत किंवा राबवत आहेत हे खूप बेस्ट आहे आणि खूप म्हणजे काहीतरी घेण्यासारखं आहे आणि हे कोणीच म्हणजे करत नाही सहसा. खूप काही एन जी ओज आहेत, खूप काही संस्था आहेत, परंतु एवढी काही धाडस कोणी करत नाही, कारण आपली संस्कृती जपून ठेवणं आणि ही ती अस्तित्वात आणणं हे त्यांनी खूप छान राबवत आलं आतापर्यंत. आणि त्यांना खरंच मी तर म्हणते एक सल्यूट आहे आणि खूप बेस्ट काम त्यांचं आहे. आणि प्रत्येक वेळी ते मान सन्मान देतात, लहान असो मोठे असो, प्रत्येकाला ते अत्याचार कुणावर होऊ नये यासाठी त्यांचा उपक्रम ह्या सणाच्या माध्यमातून असेल, कुठल्यातरी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, ते खूप छान पद्धतीने हे राबवत आले आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी कायम आहेत. बेस्ट.
आपलं नाव?
शीतल जीवनसिंग राजपूत. मी वैजापूरहून आले. माझी पण अमय रुद्र बहुउद्देशीय सेवा आहे, संस्था आहे, मी त्याचे अध्यक्ष आहे आणि मी वीक फंडवर काम करते. Thank you.
नक्षीदार काठावर रेशमी वस्त्र, सुंदर शोभून दिसते दिमाखदार गुढी. मराठी मनामनात फुल फुलवीत हर्षोल्लास, येणार आहे पाडव्याची पहाट. घेऊन येतोय आपणा सर्वांसाठी जीवनात सुख, समाधान, समृद्धीची लाट. खरं तर गेल्या पंधरा वर्षापासून कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे वेगवेगळ्या प्रकारची गुढी उभारली जाते. कुलस्वामिनी परिस प्रतिष्ठान त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. वर्षभर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ते घेत असतात, त्यामध्ये महिलांचा भरपूर समावेश असतो. आणि पंधरा वर्षांच्या या गुढींमध्ये एक्कावन्न गुढी किंवा तिरंगी गुढी, सर्व धर्म समभाव गुढी, शेतकऱ्यांची गुढी, नवरंग गुढी, मतदानाची मागच्या वर्षी घेतलेली गुढी, अशा वेगवेगळ्या संकल्पनांचा समावेश आहे. यावर्षी महिला सुरक्षेचा जो प्रश्न आहे त्यावर फोकस करत ही दोन हजार पंचवीसची गुढी उभारण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त महिला कशा सुरक्षित होतील याकडे वर्षभर काम करण्याचा आणि त्याकडे लक्ष देण्याचा कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या विलासजी कोरडे, अलकाजी कोरडे आणि अविराज कोरडे यांच्या माध्यमातून प्रयत्न होणार आहे आणि ती जनजागृती केलेली आहे. खरं तर महिला ज्या आहेत त्या प्रथम गुरु आहेत आणि त्याच्या माध्यमातून जर मुलींना आपण म्हणतो सातच्या घ आत घरात आलं पाहिजे, पण मुलांनाही ती शिकवण देणं गरजेचं आहे की कसं मुलींशी वागावं, काय करावं, कसं तिला सन्मान द्यावा स्त्रीचा. म्हणजे आपण म्हणतो यत्र नारी नारी पूजनते वसते तत्र देवता, ही आपली संस्कृती आहे. ती संस्कृती पुन्हा पुनर्जीवित करण्याची गरज आहे आणि या अशा उपक्रमांच्या माध्यमातून नक्कीच कुलस्वामिनी प्रतिष्ठान त्याच्यात एक पाय पुढे घेत असेल घेत असेल तर आपल्या सगळ्या महिलांचा त्यामध्ये हिरिरीने सहभाग असायला हवा, अशी माझी यामागची भावना आहे. माझं नाव आहे भावना कुडे.